नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आता महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक 10मध्ये. या ठिकाणी बघू शकता, भयानक अशी घाणीचं साम्राज्य आहे. या ठिकाणी आपल्याला बोलणार आहेत कॉम्रेड उज्ज्वला पडलवाड, या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत, तर यांना विचारूया.
स्वच्छ भारतामध्ये स्वच्छ भारताचे स्वप्न दाखवणाऱ्या सत्ताधाऱ्यांना आम्हाला हे दाखवायचं आहे. हे चित्र आहे नांदेडच्या नुरी चौकातलं. नुरी चौक एकदम जवळ आहे, मेन रोड आहे आणि त्या मेन रोडच्या बाजूला हा रिकामा प्लॉट आहे. प्लॉटचं काही नियोजन नाही, कोणी घेतला प्लॉट माहित नाही, घरमालकांना काही देणं घेणं नाही आणि निवडून आलेल्या माजी नगरसेवकांनाही काही देणं घेणं नाही. हा आहे आमचा स्वच्छ भारत. आम्ही एकीकडे या ठिकाणी महायुतीची हजारो हजारो म्हणजे काही वर्ष सत्ता असणाऱ्या महापालिकेच्या सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारतोय, प्रशासनाला तर नक्कीच विचारतोय, परंतु जो निवडून गेले हजारो वर्षे महापालिकेवर सत्ता गाजवणाऱ्यांना आम्ही प्रश्न विचारतोय की आम्ही किती स्वच्छ भारतात राहतो. आजूबाजूला सगळा एरिया आहे, लोक राहतात, सगळी गोरगरीब, दलित, मुस्लिम, आदिवासी, सर्व गोरगरीब आमचे कष्टकरी कामगार या ठिकाणी राहतात. अगदी मेन रोड आपल्याला दिसत असेल. मला प्रश्न आहे, म्हणजे आम्ही या ठिकाणी फिरत असताना प्रत्येकाला पडलेला तर प्रश्न आहे, परंतु आम्हालाही प्रश्न पडतोय की मोठ्या गाड्यांमध्ये जाणाऱ्या येणाऱ्या आमच्या साहेब लोकांना आमचा हा स्वच्छ भारत दिसत नसेल का? जनता प्रश्न विचारते की 5 वर्षाला एकदा नगरसेवक येतो, निवडून जातो, पलटूनही आमच्याकडे बघत नाही. हे उत्तर देणं सुद्धा आमच्यासारख्या सामान्य गोरगरीब कष्टकरी कामगारांना खूप अवघड चाललेलं आहे. म्हणून या भागातल्या जनतेला मी विनंती करत आहे, आव्हान करत आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड गंगाधर गायकवाड हे आपल्या इथून लढत आहेत. त्यांची निशाणी आहे विळा हातोडा तारा. विळा हातोड्याला तारा म्हणजेच विकासाला मत असं आहे. आमच्याकडे देशाचं, महाराष्ट्राचं, नांदेडचं मॉडेल आहे. ते मॉडेल घेऊन आम्ही पुढल्या काळामध्ये लढणार आहोत. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला आव्हान आहे, आम्हाला प्रचंड बहुमताने विळा हातोडा तारा यांना निवडून द्या. यांची निशाणी आहे विळा हातोडा तारा. गोरगरीब, कष्टकरी, दलित, मुस्लिम, आदिवासी, बहुजनांचा सहारा विळा हातोडा तारा. 15 तारखेला आपापल्या बूथवर जाऊन विळा हातोडा तारा या निशाणीला बटन दाबा आणि प्रचंड बहुमताने आम्हाला विजयी करा. कॉम्रेड गंगाधर गायकवाडचा कष्टकऱ्यांचा आवाज आहे तो. त्या कष्टकऱ्यांच्या आवाजांना महापालिकेत लढण्यासाठी, तुमचे प्रश्न उचलण्यासाठी प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आव्हान मी मायबाप जनतेला करत आहे. धन्यवाद.